इथं मी तुम्हाला खाऊन दाखवते बघा. खूप अशी छान झालेली आहे शेवग्याची भाजी, तुम्ही पण करून बघा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेवग्यांच्या पाल्याची भाजी. ही बघा, ही शेतातून शेवग्याची भाजी आणलेली आहे आपण. आता हे आहे ना निवडून घ्यायचे आपण. तर ह्याची पानं आहे बघा, अशी आपण निवडून घ्यायचे आहेत. हे बघा, हे बघा, इथं माझी भाजी निवडून झालेली आहे शेवग्याची भाजी. बघा, अशी पानं पानं तोडून घ्यायची असतात त्याची. इथं शेवग्याच्या भाजीला लागणारं साहित्य बघा. इथे शेवग्याची भाजी घेतली मी, इथं मटकीची डाळ घेतली आहे, कांदा घेतला चिरून, दोन छोटे कांदे चिरून घेतले, दोन मिरची घेतले, लसूण घेतले, मोहरी, जिरे आणि चवीनुसार मीठ घेतले. इथं मी कढई गरम करायला ठेवले. आपण तेल घा तेल घालून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. इथं आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण मोहरी टाकून घेऊया. इथं आपली मोहरी पण तडतडली, आपण जिरे घालून घेऊया, लसूण, त्याच्यात आपण मिरची पण घालून घेऊया. इथं आपला मिर मिरची आणि लसूण बघा इथं थोडासा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आपण. इथं मिरची आणि लसूण पण आपला इथं भाजलेलं आहे. आपण याच्यात कांदा टाकून घेऊया. कांदा पण लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं आपण कांद्यात थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं आपला कांदा पण मऊ झालेला आहे. आपण आता याच्यात भाजी टाकून घेऊया. भाजी मी धुवून स्वच्छ एकदम चिरून घेतलेली आहे भाजी. तुम्हाला तशीच पाहिजे तर तशी पण टाकू शकता.
आणि याच्यात आपण डाळ भिजवून ठेवलेली आहे मटकीची डाळ, हे पण आपण ह्याच्यात घालून घेऊ. बघा किती छान असा कलर शेवग्याच्या भाजीचा आलेला आहे. शेवग्याची भाजी खूप अशी पौष्टिक आहे आपल्याला खायला, तर तुम्ही पण करून बघा किती छान असं झालेलं आहे भाजी. याला आता आपण पाच दहा मिनटं शिजू द्यायचं, वर झाकण ठेवून. याच्यात आपण थोडंसं वरून पाणी घालूया आणि याला झाकण ठेवून चांगली वाफ काढून घेऊया. हे बघा भाजीला आपल्या पाच दहा मिनटं झालेले, चांगली वाफ पण आलेली आहे आणि शिजलेली पण आहे बघा. हे बघा, तर आपण आता भाजी काढून घेऊया. इथं आपली भाजी शिजलेली आपण आता काढून घेऊया. इथं माझी भाकरी आणि शेवग्याची भाजी माझी तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथं मी तुम्हाला खाऊन दाखवते बघा. खूप अशी छान झालेली आहे शेवग्याची भाजी, तुम्ही पण करून बघा.